हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता आम्ही निघालो आहे votingसाठी आणि विशेष म्हणजे आता माझं नाव आलं आहे मतदार यादीत, पण आमच्या जुनं घर आहे ना तिथे आहे आमची नावं आणि आम्ही आपलं शोधतोय शोधतोय, तर आता आम्ही तिकडे निघालो आहे. लांबचा प्रवास आहे म्हणून चाललो आहे आता गाडी घेऊन, कारण हे एक टोक आहे आणि ते एक टोक आहे.
अभिमानी वोटर आहे.
<laughs> म्हणतात स्वाभिमानी वोटर आहे, गाडी घेऊन निघालो आहे स्वतःची. नाही, कसं आहे माहिती आहे का, मला तर खूप मी एक्सायटेड आहे, कारण माझं नेहमी मला इलेक्शन ड्युटी असते, त्याच्यामुळे मला मतदानाचं काय संधी फार कमी मिळाली, क्वचितच एखाद दुसऱ्या वेळा झालं असेल. आणि आता म्हटलं की पहिलं मतदान करायचं आणि मग बाकीचं. आज सुट्टी शासनाने डिक्लेअर केली आहे, पण काय करायचं म्हणजे पहिलं मतदान करायचं आणि मग एन्जॉय करायचं. हा एक सणच आहे आपला, राष्ट्रीय सण, तो सेलिब्रेट करूया. छान तयार होऊन votingला निघालेली आहे आणि प्रवास पण होईल, एक मजा पण आणि आनंदही. तर तुम्ही पण करा voting नक्की. करी रोड इकडे आमचं voting आहे आणि नवी मुंबईवरून आता आम्ही निघालो आहे करी रोडला मतदानासाठी. नेहमी अहो मतदान करतात, इथून तिकडे लांब जातात एवढ्या, आणि मला ड्युटी असल्यामुळे मला ते सोडतात. सकाळी सकाळी आम्ही 4-4:30ला इलेक्शनच्या वेळेला घर सोडतो. मग अहो मला ज्या ठिकाणी माझं सेंटर असेल तिकडे ड्रॉप करायचे आणि ते सकाळी लवकर मतदान करून मग घरी यायचे. आता आम्ही दोघं निघालो फर्स्ट टाइम <laughs> जोडीनं. खूप उत्साहात आम्ही निघालो. सकाळी लवकर निघाल्यामुळे गर्दी नव्हती आणि अटल सेतूने गेलो, त्याच्यामुळे लवकर पोचलो मतदान केंद्रावर. मतदान झालं, तिथल्या लोकांना भेटलो, आजूबाजूच्या आमच्या जुन्या चाळीत राहणाऱ्या लोकांना खूप आनंद वाटला आणि लगेच आम्ही परत आलो. मतदान करून आता घरी निघालो आहे. झालं, गर्दी नव्हती, व्यवस्थित झालं आणि यावेळेला म्हणजे नियोजन छान होतं आणि सगळ्यांनी जरूर मतदान करा. आपलं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, आधी मतदान मग बाकीची सगळी कामं. आता चहा ठेवलाय, अजून मला चपात्या करायच्या. मी सकाळी लवकर गेलो होतो ना, म्हटलं लांब जायचे, तर म्हटलं अहो मला बाहेर नेतील जेवायला असं मला वाटलं होतं.
बरं आणलं मला फरफटत घरी.
<laughs> नाही नाही, फरफटत आणलं नाही, मीच म्हटलं नको, कारण शिल्लक आहे जेवण बरंचसं सगळं, कधी कधी उरतं ना ते आहे.
म्हण की.
आणि आकाश म्हणालेला मी नाही आहे, बाहेर जाणार आहे, पण तो आता जेवून जाणार म्हणाला, असं झालं. मग म्हटलं आपण दोघंच तर आम्हाला भात वगैरे होताच ना म्हटलं, पण आता सगळेच असल्यामुळे आता मी करते चपात्या, पण त्याच्या आधी घ्यायचं चहा.